नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी यामधील कविता क्रमांक 11 माझ्या आज्यानं पंजानं या कवितेवर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफणी व चराट वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफणी वळल्यामुळे शेतात पिकलेल्या धान्याची नित्यनेमाने राखण झाली. चराठे वळल्यामुळे राटाला बांधलेली मोट चालवता आली आणि पाट भरभरून पिकांना पाणी मिळाले. आ. कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, उन्हातान्हात दिवसभर राहणाऱ्या शेतकऱ्याचे अंग घामाने चिंब होते, त्याला विसाव्याची गरज असते. अशा वेळी कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग घाम आलेल्या शेतकरी राजाला आराम करण्यासाठी होतो. प्रश्न दुसरा, शेती कामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. अ. येसनी, बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी. उपयोग, बैल उधळू नये म्हणून. आ. गोफणी, पुढे बेचकी असलेली दोरी. उपयोग, पिकलेल्या धान्यावर येणाऱ्या पाखरांना बारीक दगड भिरकावून हाकलण्यासाठी. ई. चराट, काथ्याचा वळलेला दोरखंड. उपयोग, मोटेला जुंपण्यासाठी. ई बाजा, खाट. उपयोग आराम करण्यासाठी. उ कान्या, दावे किंवा दोरी. उपयोग गुरांना बांधण्यासाठी. उ दावणी, अनेक दावी बांधलेला दोर. उपयोग गुरांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी. अ शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. उत्तर 1. येसनी, पेरणी. 2. गोफणी, राखणी. 3. चराट, मोठ. 4. बाजा, राजा. 5. कान्या, दावण्या. आ आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. अ ग्रामीण भाषेतील शब्द आहे इनल्या, प्रमाण भाषेतील विनल्या. आ ग्रामीण भाषेतील शब्द तवा, तसंच प्रमाण भाषेमधील शब्द तेव्हा. ई ग्रामीण भाषेतील शब्द वाह्याची, त्यासाठी प्रमाण भाषेतील शब्द आहे वाहायची. ई साळला, यासाठी प्रमाण भाषेतील शब्द आहे शाळेला. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.